मध्ये पुढची बातमी बघूयात. varanasiमध्ये narendra modi यांच्या विरोधात काँग्रेसकडून ajay ray यांना उमेदवारी दिली जाते. गेल्या तीन निवडणुकांमध्ये ajay ray काँग्रेसतर्फे पंतप्रधान narendra modi यांच्या विरोधात लढतात. ajay ray हे उत्तर प्रदेशमधील गाझीपूरच्या भूमिहार समाजातले नेते. भूमिहार समाजाचा बनारससह पूर्वांचलमधल्या राजकारणावर मोठा प्रभाव आहे आणि ajay ray यांच्या मागच्या तीन वर्षांची ही आतापर्यंतची पार्श्वभूमी राहिलेली आहे की narendra modi यांच्या विरोधात त्यांनी varanasiमधून निवडणूक लढवलेली आहे आणि आता पुन्हा एकदा त्यांना ही संधी दिली जाते. varanasiमध्ये narendra modi यांच्या विरोधात ajay ray काँग्रेसकडून लढणार आहेत. ajay ray हे उत्तर प्रदेशमधील गाझीपूरच्या भूमिहार समाजातले नेते आहेत आणि एकंदरीत पूर्वांचलचा जो भाग आहे तिथे या सगळ्या समाजाचा मोठा पगडा आहे आणि तिथले ajay ray हे नेते आहेत जे पंतप्रधान narendra modi यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवतील काँग्रेसकडून.